दक्षिण बुरुजाच्या इथं जवळपास एक चोर गुफा म्हणून इथं आहे, ती बघूया आपण. इथं बोर्ड पण लिहिलं आहे प्रशासन चोर गुफा, आणि ती बघा इथं जवळच आहे. ती पाहू शकता, छोटीशी आहे गुहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय वसंतगडाला. हे बघा आमच्या सवंगड्यांसोबत चार सवंगडी आणि एक जण पुढे गेलाय. ट्रेकिंग नुकतंच चालू केलंय. हे तुम्ही पाहू शकता, बिना पानाची झाडं, सगळी सुकलेली झाडं. हे बघा, हे बघा आमची टीम. जस्ट दुपारचे 1-1.5 वाजलेले आहेत आणि आपण ट्रॅकिंग चालू केलं आहे. वसंतगड, सातारा उमरज पासून एक 10-12 किलोमीटरवर. तर मंडळी हे पाहू शकता तुम्ही, आपण अर्ध्या वाटेत आलेलो आहे. हे बघा इथनं दिसतंय खालचा व्ह्यू. तर मित्रांनो हे पाहू शकता आमचा सोन्या कर्नाटकी बेंदूर. हा बघा आमचा MSCBचा सरकारी माणूस, हे नुसताच व्हिडिओ काढतोय.
त्याला आता दोन पोर आहेत,
दोन पोर आहेत बघा, तरी डोंगर चढतोय. डोंगर चढायची काय गरज आहे का? हे बघा आमचे बँकवाले. आम्ही मागच्या वेळी म्हणलं ना मागच्या व्हिडिओमध्ये खेकडं पकडताना पोरगे बघा बँकवाल्यांना आमच्या तुम्ही बघितले नाही कोणाही भेटले, आता आता नको बघायला.
वसंतगड सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील इतिहास प्रसिद्ध किल्ला आहे. तळबीड गाव हे वसंतगड या किल्ल्याच्या पायथ्याचे गाव आहे. हा किल्ला पुणे बँगलोर हा राष्ट्रीय महामार्गावरील उंब्रज आणि कराड यांच्यामध्ये रस्त्याच्या पश्चिमेकडे आहे. तळबीड फाट्याला उतरून 3 किमी पश्चिमेकडे असलेल्या तळबीडला जावे लागते. कराडवरून ST बसची सोय आहे. वसंतगड तळबीड परिसराचे रक्षण करणारा किल्ला होता. मराठा साम्राज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि त्यांची कन्या रणरागिणी महाराणी ताराबाई या तळबीड गावचे होते.
तर मंडळी इथं बघू शकता, इथं मंदिर एक दिसतंय, गणेश खिंड, पावलं दिसतंय तिथं. आपण दर्शन घेऊया.
इकडून येणार ना, इकडून हे असणार. हे छोट्याशा खिंडीमध्ये हे छोटंसं मंदिर, गणपतीची पावलं दिसतात बघा. अशीच पावलं आपण हरणे बीचवर बघितली होती गणपती मंदिरपाशी. तर मंडळी हे पाहू शकता आपण या वाटेनं हे शेड जे दिसतंय त्या वाटेनं आलो. तसं इथनं वरती वरती येऊन ह्या खिंडीतून इथं आलो. या खिंडीमध्ये पाहू शकताय तुम्ही. असंच आपल्याला इकडं वरती जायचं आहे. वरती इकडं वसंतगड आहे, किल्ला आहे. आज आपण त्याचं एक्सप्लोअर करणार आहोत. आणि ह्या साईडला इकडून पण रस्ता दिसतोय बघा, इकडून पण. तर म्हणजे हे बघा खिंडीतनं आपण ह्या साईडला जायचं आहे. इथून वरती रोड आहे, तर सरळ आपण रोड दिसतो तिकडे जाऊया. आपण पहिल्यांदाच येतोय, अजून माहीत नाही. रोड दिसेल तसं जाऊया आपण वरती हळूहळू. इकडून बघू शकता तुम्ही व्ह्यू पूर्ण. तर मंडळी आता आपण गणेश खिंडीतून वर आल्यानंतर हे पाहू शकता गडाची किल्ल्याची तटबंदी दिसते. हे बघा गडावर जाणारी छोटीशी पाऊल वाट, त्या वाटेनं आपण चाललो आहोत.
घोरपड आहे.
हो
हा हा, त्याला फाटी
दिसलीच नाही.
ही काय इथं आहे? घोरपड आत्ता मला दिसली.
दिसलं. तर हे पाहू शकता मित्रांनो, आता आपण गडाच्या प्रवेशद्वारावर पोहोचतोय.
गडाचे मुख्य प्रवेशद्वार इंग्रजांनी तोफेच्या भडीमाराने भग्न केले आहे. आत जाताच डाव्या हातास एक घुमटीत गणेशाची सुंदर मूर्ती आहे. तिथून सरळ वरती गेल्यानंतर आपल्याला चंद्रसेन महाराजांच्या मंदिराशेजारी येऊन पोहोचतो.
तर मंडळी हे पाहू शकता तुम्ही, आपण वसंतगडाच्या मेन प्रवेशद्वाराच्या इथं आलो आहे बघा. या पायऱ्यातून वरती गेल्यानंतर वरती बघूया काय काय. एक मंदिरसुद्धा दिसतं आपल्याला.
तर मित्रांनो, वरती आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड दिसतोय बघा, ते आपण बघूया. या बोर्डमध्ये सगळी माहिती दिली आहे, कुठं काय काय कसं काय बघायचं हे तुम्ही पाहू शकताय.
गणपती मंदिर बघितलं.
पायरी मार्ग, गणपती मंदिर, मारुती मंदिर, विहीर, राजलक्ष्मी मंदिर असे भरपूर ठिकाणी आहेत. जवळजवळ या गडावर 28 ठिकाणं आहे ती. तर ते आपण पूर्ण एक्सप्लोअर करूया. त्याचा पहिलं बघूया.
डबल असून दे का ना बॅकअप.
तर हे पाहू शकता आपण खाली न खालनं येताना पायऱ्यांच्या इथं मंदिराचं, गणपती मंदिराचं दर्शन घेतलं, गणपतीचं दर्शन घेतलं आणि इथं मारुतीचं दर्शन घेऊया. पायरी मारुती हे पाहू शकता. हे पाहू शकता मित्रांनो, आपण इथून वरती आलो. वरती आल्यानंतर या साईडून इथून वरती आल्यावर डाव्या हाताला इकडं मारुतीचं मंदिर, एक भगवा फडकताना दिसतोय. तसंच इकडं बुरुज दिसतोय बहुतेक. तर आपण पहिल्यांदा इकडं जाणार आहोत. वरती मंदिर दिसतंय, चंद्रसेन महाराज मंदिर, तिथं जाऊया आपण. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला इथे एक बघा छोटी छोटी मंदिरं दिसतात. इथे एक बहुतेक मंदिर आहे, मूर्ती आहे, छोट्या छोट्या मूर्त्या दिसतात इथं बघा. बहुतेक सरस्वतीची मूर्ती. इकडं एक महादेवाची पिंड दिसते आणि तिथे छोटासा नंदी. तसंच या साईडला बघू आपण, इथे विठ्ठल रुक्माई दिसतात. मित्रांनो, तसं हे छोटे मंदिरं पाहून बघूया. इथं बहुतेक पुराण जुन्या काळात अजून एक मंदिर दिसतंय, तिथं जाऊया. हे बघा, इथं महादेवाचं एक मंदिर आहे बघा, नंदी इथे एक.
तर हे पाहू शकता मित्रांनो, इथं दीपमाळ दिसतात दोन आणि समोरच मंदिर दिसतंय, चंद्रसेन महाराज.
सर्व पायऱ्या चढवून आल्यानंतर गडाच्या मध्यभागी श्री चंद्रसेन महाराजांच्या मंदिरासमोर येऊन पोचतो. मंदिर हे सुरेख असून आत गाभाऱ्यापर्यंत चंद्रसेन महाराजांची मूर्ती आहे. तसेच चैत्रातल्या दुसऱ्या पंधरवड्यात वसंतगडावर मोठी जत्रा भरते. मंदिराच्या पलीकडेच जुन्या राजवाड्याचे अवशेष देखील दिसतात.
तर मित्रांनो, हे पाहू शकता, या करवंदीच्या जाळीला करवंद आलेत बघा. हे पाहू शकता, ह्यालाच आपल्या डोंगरातील रानमेवा असं मी म्हटलं जातं. हे बघा, झाड केवढं मोठं आहे, पण अजून एक पण पिकलेलं दिसत नाही. नुकतीच करवंद आलेले आहेत, कच्चे आहेत सगळे. कुठं काय पिकलेलं काय करवंद दिसेना झाले. ठीक आहे, चला आपण जाऊ पुढं तवर. आणि हे बघा तटबंदी गडाची आणि हा परिसर आपण तिथं खाली हे तुम्हाला दाखवू शकतो. हे खाली मंदिर आहे, तिथं आपली गाडी पार्किंग केली, तिथनं वरती ट्रेकिंग करत आलो आहे.
वर
आणि हा परिसर वरनं दिसताना मस्त परिसर दिसतोय बघा. ह्या बुरुजावरून जाऊ आपण.
काम करतो.
तर मंडळी, आता आपण आलोय दक्षिण बुरुजावर. ह्या दक्षिण बुरुज आहे. दक्षिण बुरुजाच्या इथं जवळपास एक चोर गुफा म्हणून इथं आहे, ती बघूया आपण. इथं बोर्ड पण लिहिलं आहे प्रशासन चोर गुफा. आणि ती बघा इथं जवळच आहे. ही पाहू शकता, छोटीशी आहे गुहा, आता सध्या बंद स्थितीत आहे. हे बघा आतलं, गुहेच्या आतलं भाग.
तर हे पाहू शकता मित्रांनो, आता आपण दक्षिण बुरुजावर आलोय. बघा, इथून हे मस्तपैकी लोकेशन दिसतंय आपल्या मागचं. एक कोयना कृष्णा जिथं कराडमध्ये संगम झालाय ती नदी ही दिसते. बहुतेक कोयनाची असावी, कोयना नदी असावी अंदाजे. अजून एक आपल्याला तिकडे एक जायचं, त्या बुरुजावर एक जायचं, तिथं पण जाऊया.
तर मित्रांनो, हा पाहू शकता आपण आलो आहोत पश्चिम बुरुजाजवळ. हा आहे पश्चिम बुरुज, हा तुम्ही पाहू शकता. पण काही बुरुजाची या पडझड झालेली आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता पश्चिम बुरुज, हे दिसते तुम्हाला पडझड झालेली, एका साईडनं पूर्ण ढासळलेला आहे बुरुज. तसंच वरती जाण्यासाठी ही वाट आहे. तसेच पश्चिम बुरुजापासून पुढे आल्यानंतर आपल्याला पश्चिम दरवाजा देखील पाहायला मिळतो. हा पाहू शकता आहे त्या स्थितीत सुस्थितीत असलेला हा पश्चिम दरवाजा भक्कम स्थितीत आजही आहे. आता मित्रांनो, पश्चिम दरवाजापासून पुढे आल्यानंतर आपल्याला दोन तळी दिसतात, ते म्हणजे कोयना तळ आणि कृष्णा तळ. हे पाहू शकता तुम्ही. आणि या तळ्यांच्याच शेजारी जुन्या समाधी आहेत आणि समाधी शेजारीच सतीशिळा पण पाहायला मिळतात आपल्याला. या तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, हे पाहू शकता आता आपण जुन्या काळातले शौचालय कसे होते त्या ठिकाणी आलोय. हे बघा जुन्या काळातले शौचालय, हे बघा इथून डायरेक्ट आउटलाईन मागच्या साईडला बाहेर असते. बघूया आपण कुठे नक्की, इकडून दिसते का नाही माहीत नाही.
गडावर चारी बाजूला चार डौलदार बुरुज असून त्यावर चढण्यासाठी दगडी जिने सुद्धा आपण पाहू शकतो. हे मोठे दगडी जिने बांधलेले आहेत प्रत्येक बुरुजावर आणि त्यापैकी हा उत्तर बुरुज. तर मित्रांनो, आता आपण बुरुज पाहिल्यानंतर आपण कचेरीच्या इथं आलो आहोत. तिथे सर्व कचेरीचे काम चालू असते ती जागा ही.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, अवश्य सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आता एक पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड बाय.